हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळत असेल ह्या सगळ्या काजू. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं असेल की कालसुद्धा आपल्या बागेमध्ये माणसं होती, तर त्यांनी ह्या सगळ्या काजू आपण काढलेल्या आहेत. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावा हा जो नजारा बघावा, म्हणजे सगळ्यांनी बघावा, सगळ्यांना छान वाटावं की कोकणामध्ये किती मोठ्या प्रमाणात काजू चा व्यवसाय केला जातो आणि खूप मजासुद्धा असते त्याच्यामध्ये, एक आनंदसुद्धा असतो. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. आणि आत्ता कोकणामध्ये बऱ्यापैकी ऊन पडतं, त्याच्यामुळे काय झालं आहे, काजू जास्ती असल्यामुळे ना पत्र्यावरती जिथे आपण सुकवतो, मी तुम्हाला दाखवलं, जिथे आपण सुकवतो ना तिथे जागा नाही, त्याच्यामुळे कसं ह्यांना आपण पिशवीमध्ये नाही ठेवू शकत, कारण की काजूंना खूप हीट असते, खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात हीट असते. त्याच्यामुळे आपण पिशवीमध्ये जर त्यांना ठेवलं तर त्यांना पाणी सुटणार आणि मग ते ख खराब होण्याची शक्यता असू शकते, कारण की वरच्या ज्या साली असतात त्याच्यामुळे त्याच्यावर डाग वगैरे येऊ शकतात आणि मग काही लोकं घेतसुद्धा नाहीत काजू. एकदम छान अशा प्युअर व्हाईट अशा दिसल्या पाहिजे. तर त्याच्यामुळे आपण अशा ठेवलेल्या आहेत जेणेकरून ह्यांना थोडा वारा लागेल. खिडकीसुद्धा ओपन आहे, त्याच्यामुळे इकडे अशा टाकलेल्या आहेत आणि इकडे पण आहेत बघा. प्लस आपल्या गॅलरीमध्ये सुद्धा आहेत काजू, त्या पण आपण तिकडे ठेवलेल्या आहेत, प्लस पत्र्यावरती आहेत, प्लस या आहेत. आता तुम्ही बघू शकताय की किती जास्ती काजू आहेत बघा, मस्त अशा. सो ह्यांना वाऱ्यावरती टाकलेलं आहे, पण ह्या ज्या काजू आहेत ना त्या आपल्याला उन्हात सुद्धा टाकायच्या आहेत. आपल्याला किम कमीत कमी दोन उन्हं तरी लावायचे आहेत आपल्या काजूंसाठी. त्याच्यामुळे जो आज आपण ज्या पत्र्यावरती सुकतात त्या काढून झाल्यानंतर या आपण तिकडे टाकणार आहोत. सो आजचा व्हिडिओ करण्यामागे फक्त एवढाच येतो की तुम्हाला दाखवावं की कसे ताडपत्रीवरती बघा अंतरल्यात आणि काही लोकांचे गॅलरीज वगैरे असतात ना मोठमोठ्या, तर तिथेसुद्धा असे अंतरलेले असतात. अजून आपल्याकडे अजून एक नजारा आहे, तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सो हे ताडपत्रीवरती अंतरलेलं आहे, पण गॅलरीसुद्धा आम्ही अंतरून ठेवलेलं आहे, प्लस पत्र्यावरती पण आहेत, ते पण दाखवते पत्र्यावरचे. तर इथे बघू शकता पत्र्यावरती सुद्धा टाकलेल्या सुकायला. तर ह्या ज्या टाकलेल्या आहेत त्या बऱ्यापैकी लाल झालेल्या आहेत, तर आपण ह्या पूर्ण काढणार आहोत आणि ज्या बाहेर टाकलेल्या आहेत त्या आपण इथे सगळ्या टाकणार आहोत बघा. आणि ह्या इकडे आहेत त्या आहेत ज्या पहिल्या पहिल्या मिळालेल्या आहेत त्या, आणि आता ज्या आपण सुकवून वगैरे टाकलेल्या आहेत त्या शेवटी शेवटीच्या आहेत. तर पत्र्यावरचे मी तुम्हाला दाखवले. गॅल गॅलरीमध्ये पण आपण सुकत टाकलेल्या आहेत बिया. सुकत टाकणं म्हणजे असं टाकून ठेवलं जेणेकरून त्यांना चांगला वारा मिळावा यासाठी. अजून ते सुकवायचे आहेत आपल्याला. पण तुम्ही बघू शकता किती साऱ्या काजू आहेत आणि खूप मजा येते आणि खूप बघायलासुद्धा भारी वाटतं. आता एक मी एक वेगळी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे आता आत्ता तर एप्रिल चालू आहे, एप्रिल मे जूनच्या जूनपासून म्हणजे जूनच्या एंडिंगपासून किंवा आता आपल्याला माहीत नसतं की पाऊस लवकर आहे की उशीर आहे, पण जूनच्या एंडिंगला पाऊस म्हणजे थोडाफार लागायला लागतो, पेरण्या वगैरे स्टार्ट होतात आपल्या कोकणामध्ये. तर तुम्हाला हा एक छान असा चांगल्या प्रकारचं एक तुम्हाला मी एक सांगणार आहे की तुम्ही त्या प्रकारे तुम्ही तुमची बागसुद्धा करू शकता. तर एवढाच हेतू आहे सांगण्यामागचा की तुम्ही ह्या सीझनला, ह्या पावसाच्या सीझनला तुम्ही ज्या काजूंची लागवड करू शकता, कारण की पाच ते सहा महिने आपल्याकडे पाऊस असतो, त्याच्यामध्येच आप आपण लावलेला काजूसुद्धा मोठ चांगल्या प्रकारे होऊ शकतात. आणि तुम्ही नर्सरीमध्ये जरी गेलात तरी तुम्हाला मिळू शकतात काजू आणि तुम्ही लावू शकता. तर म्हटलं की चला तुम्हाला त्या मार्गाने म्हणजे हे पण तुम्हाला सांगावं. व्हिडिओ तर आहेच, पण तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही चांगली लागवड करू शकता. मी असं म्हणत नाही की तुम्ही खूप मोठी लागवड करा. तुम्ही जरी पंचवीस एक जरी झाडं लावलीत किंवा पन्नास एक जरी झाडं लावलीत तरी खूप आहेत. तुम्हाला जर जास्तीसुद्धा लावायला तरी लावू शकता, काही हरकत नाही. पण ह्या सीझनमध्ये पाऊस आहे तर दरवर्षी पाऊस येतो. तर म्हटलं चला तुम्हाला आत्ता सांगावं, आत्ता नुकताच पाऊस आपल्याला सुरुवात झाला आहे, कुठे कुठे लागायलासुद्धा सुरुवात झाला आहे. सो आपल्याकडे तरी अजून एवढा नाही आहे, पण म्हटलं चला तुम्हाला सांगावं, तुम्हीसुद्धा लागवड करू शकता काजूंची. असं नाही की काजूंचीच केली पाहिजे, तुम्ही कलमांचीसुद्धा करू शकता. जे आंबे असतात ते त्याचीसुद्धा तुम्ही लागवड करू शकता. पण आमच्याकडे ह्या सीझनमध्ये कोकणामध्ये पावसाळ्यात झाडं लावली जातात. त्यामागे फक्त एकच कारण असतं की बऱ्या प्रक म्हणजे मोठ्या प्रमाणात पाणी मिळतं. झाडाला पाण्याशिवाय मोठा आधार कसला नसतो, त्याच्यामुळे पाणी हे त्यांना खूप मोठ्या प्रमाणात लागतं. तर त्या दिवसांमध्ये कसं असतं, पावसाळ्यामध्ये पाऊस हा सतत असतो, येऊन जाऊन काय नाही असेना पण असतो. त्याच्यामुळे पाणी झाडाला मजबूत मिळतं, त्याच्यामुळे जे झाड आहे ते बऱ्यापैकी राहतं, त्याच्यात एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा येते. आणि नंतर मग उन्हाळ्यामध्ये तुम्ही त्याच्यासाठी एक विहीर पाडू शकता किंवा बोरिंग जर असेल तर बोरिंग करावी लागते. मी आधीही आधीच्या व्हिडिओमध्ये जरी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की कोणतीही लागवड करण्याआधी आपल्याला पाण्याची सोय करावी लागते. मग काय करतात शेतकरी लोकं की चला आता पावसाळा आला आहे तर पावसाळ्यामध्ये आपण पाऊस असल्यामुळे चार पाच सहा महिने तर आपण ते झाडं लावून ठेवूया, नंतर मग पुढे आपण पाण्याची सोय करायची. अशा पद्धतीने लावली जातात कोकणामध्ये झाडं. आणि पावसाळ्यामध्ये फणसाचीसुद्धा लावली जातात, आंबे लावले जातात, काजू तर मोठ्या प्रमाणात लावले जातात, कारण की पाणी असतं त्याच्यामुळे. हेतू फक्त एवढाच असतो पावसामध्ये लावायला की चांगला जीव लागतो झाडांना, कंटिन्यू पाणी मिळतं त्याच्यामुळे. आणि मग येत्या उन्हामध्ये त्यांना मग ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान चांगला जीव लागतो, चांगली एक ऊर्जा येते त्यांच्यामध्ये, ऊन पेलण्याचीसुद्धा त्यांच्यात ताकद येते. तर तुम्ही करू शकता लागवड, नक्कीच विचार करा करा आणि कुठलीही झाडं लावू शकता. असं काही नाही की ह्याचीच लावली पाहिजेत. तुम्ही नॉर्मल तुमच्या बागेमध्ये सुद्धा फणसाचं झाड वगैरे लावू शकता. पण जर तुम्हाला लागवड करायची असेल एक छान प्रकारे, जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल या क्षेत्रामध्ये तर तुम्ही करू शकता. आणि बघा, ट्राय करा जमलं तर.
पंचवीस एक झाडं लावलेत तरी खूप आहेत, पन्नास एक लावलेत तरी खूप आहेत. तुमच्याकडे जर जागा जशी असेल त्या प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये झाडं लावू शकता. तुम्हाला जर अधि अधिक व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल किंवा तुम्हाला अधिक माहिती बघायची असेल तर वे तुम्ही व्हिडिओ आपल्या यूट्यूबला खूप सारे असे तुम्हाला क्रिएटर्स मिळतील ज्याच्यामध्ये शेतकरी लोक असतात, ते खूप चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन करतात, तर तिथे जाऊन तुम्ही करू शकता. सो हे बघा, आम्हीसुद्धा मस्त मोठ्या प्रकारा म्हणजे प्रमाणात लागवड केलेली आहे आणि त्याचं हे फळ आहे. सो चला तुम्हाला डायरेक्ट गॅलरीतलं दाखवते. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. सो आत्तापर्यंत मी तुम्हाला छान छान असे व्हिडिओज सांगितले, त्याच्या त्याच्यामार्फत तुमच्यापर्यंत अधिक माहिती जाईल. तुम्हीसुद्धा ह्या क्षेत्रामध्ये उतराल. भले तुम्ही गावी असाल, गावी तुमच्या जमिनी अशा पडीक असतात, त्या जमिनीमध्ये तुम्ही जास्तीत जास्त चांगला व्यवसाय पण तुमचा चालू करू शकता. सो बघा, विचार करा, जे काही लोकं बघतील त्यांनी. सो चला आता आपण ते थांबूया. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय. आणि जाता जाता एकच सांगेल, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. चला बाय बाय.